मंडळी, पाकिस्तानमध्ये कधी काय होईल भरोसा नाही. आता तर चक्क ट्रेन हायजॅक करण्यात आली आहे. बलूच लिबरेशन आर्मी नावाच्या संघटनेने जाफर एक्स्प्रेसला हायजॅक केलं आहे. यावेळी ट्रेनमधील साडेचारशे प्रवाशांना ओलीस ठेवण्यात आलं आहे. जर आपल्या विरोधात काही सैन्य कारवाई केली तर सर्व प्रवाशांना मारून टाकू अशी धमकी देण्यात आली आहे. पाकिस्तानमधील स्थानिक मीडियानुसार ट्रेनमध्ये पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. मंडळी, बलूच लिबरेशन आर्मीच्या दहशतवाद्यांनी हायजॅक केलेल्या ट्रेनमध्ये पाकिस्तानी लष्कर, पोलीस, दहशतवाद विरोधी दल आणि इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्सचे कर्तव्यावर असलेले कर्मचारी आहेत. हे सगळे सुट्टीसाठी पंजाबला जात होते. बलूच आर्मीकडून सहा पाकिस्तानी जवानांना ठार करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीसाठी या परिसरात बलूच लिबरेशन आर्मी कार्यरत आहे. वेगळ्या बलुचिस्तानासाठी त्यांचा पाकिस्तान विरुद्ध लढा आहे. पाकिस्तानी प्रवाशांच्या ट्रेनचं अपहरण केल्यानंतर बी एल ए आर्मीने गंभीर इशारा देखील दिला आहे. पाकिस्तानी सैन्याने कुठलंही पाऊल उचलल्यास किंवा कारवाई केल्यास ट्रेनमधील सर्वच प्रवाशांना ठार करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. विशेष म्हणजे बलूच आर्मीने अपहरण केलेल्या जाफर एक्सप्रेसमध्ये पाकिस्तानी सैन्य, पोलीस, आतंकवादी विरोधी दल I S I चे अधिकारी प्रवास करत होते. दरम्यान या ऑपरेशन दरम्यान बी ए एल ए आर्मीने ट्रेनमधील महिला, लहान मुले आणि बलूच प्रवाशांना सोडून दिले आहे. B A L A Fidayeen unit Majeed brigade या मिशनला लीड करत आहेत. बलूच समूहांनी काही दिवसांपूर्वीच पाकिस्तान आणि चीन विरोधात एका नव्या हल्ल्याची घोषणा केली. बलूच समूहांनी नुकताच सिंधी फुटीरतावादी समूहांसोबत युद्धाभ्यास पूर्ण केला आहे. बलूच राजी आजाओई संग्रन याबद्दल एक संयुक्त प्रेस रिलीज जारी केलं होतं. त्यातून एका निर्णायक युद्ध रणनीतीची घोषणा करण्यात आली होती. मंडळी, बलुचिस्तान म्हणजे नक्की काय व कुठे आहे याची थोडक्यात माहिती अशी की एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताची फाळणी होत असताना तो इंग्रजांच्या ताब्यात होता. तेव्हा त्याचे नाव होते कलाट. त्याचा काही भाग आता इराणमध्ये आहे आणि मोठा भाग पाकिस्तान. बलुचिस्तानची तेव्हा भारतात सामील होण्याची इच्छा. बलुचिस्तानच्या राजाचे नाव होते खान ऑफ कलाट, मीर अहमद यार खान. मीर अहमद यार खान यांनी एक घोडचूकच केली. आपली बाजू मांडण्यासाठी त्यांनी जिना यांना वकील नेमले होते. इंग्रज भारत सोडून जाणार होते आणि ते सोडून जात असताना त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य द्यावे ही मागणी होती. सत्तावीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑल इंडिया रेडिओवरून व्ही पी मेनन यांचे वक्तव्य प्रसिद्ध झाले. त्यात मेनन म्हणतात की खान यांनी भारतात विलीन होण्याची विनंती केली होती, परंतु भारताला याच्याशी काही घेणं देणं नाही. मेनन यांचं हे वक्तव्य ऐकल्यावर मीर अहमद यार खान यांना जबरदस्त धक्का बसला.
या वक्तव्याचे खंडन पुढे सरदार वल्लभभाई पटेल आणि जवाहरलाल नेहरू यांनी केले. परंतु या दोघांनी बलुचिस्तानला भारतात सामील करून घेण्यासाठी कोणतीही हालचाल केली नाही. ज्याप्रमाणे पख्तुनिस्तानची मागणी भारताने स्वीकारली नाही आणि खान अब्दुल गफार खान उर्फ सरहद गांधी यांचा विश्वासघात केला, तसेच बलुचिस्तानबाबत घडले. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचे हरण मोहम्मद अली जिना यांनी बलुचिस्तानमध्ये पंजाबी सैन्य घुसवून केले. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा बलुचिस्तानच्या पारतंत्र्याचा दिवस आहे. बलुची लोक हा दिवस काळा दिवस म्हणून मानतात. आतापर्यंत पाकिस्तानाविरुद्ध बलुचिस्तानमध्ये तीन उठाव झाले. पहिला उठाव एकोणीसशे अठ्ठेचाळीस, दुसरा एकोणीसशे अठ्ठावन्न आणि तिसरा उठाव एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये झाला आणि आता दोन हजार नंतर हा संघर्ष पुन्हा सुरू झाला आहे. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्या दोन महत्वाच्या संघटना आहेत. एकीचं नाव आहे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि दुसरीचं नाव आहे लष्कर ए बलुचिस्तान. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करणाऱ्या नेत्यांचं नाव आहे नयला कादरी बलोच. पाकिस्तानच्या दास्यातून आम्हाला भारताने मुक्त केले पाहिजे अशी त्याने भारताला विनंती केली आहे. दुसरे नेते बलुचिस्तान रिपब्लिक पक्षाचे संस्थापक ब्रह्मदग बुगती यांनी नरेंद्र मोदी यांच्या भाषणाची स्तुती केली आहे. ते म्हणाले की भारताची भूमिका कायम असावी आणि भारताच्या परराष्ट्र धोरणात याचा समावेश व्हावा. योग्य वेळी योग्य वक्तव्य केलं की त्याचे अपेक्षित पडसाद उमटत राहतात. पाकिस्तानच्या दूरचित्रवाहिन्यांवर याचे पडसाद उमटत आहे. भारतातही मोदींच्या वक्तव्यावर अनेक अंगांनी चर्चा सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याचा एक धोरण आणि डावपेच या संदर्भात विचार केला पाहिजे. बलुचिस्तान म्हणजे बांगलादेश नव्हे. बलुचिस्तान भारतापासून शेकडो मैल दूर आहे. त्यामुळे एका मर्यादेपलीकडे भारत बलुचिस्तानमध्ये गुंतू शकत नाही. भारतीय सैन्याच्या हस्तक्षेपाचा विषय आज तरी अव्यवहार्य आहे. अमेरिकेला पाकिस्तान आहे त्या स्थितीत जिवंत ठेवायचं आहे. चीनला देखील पाकिस्तान आहे त्या स्थितीत ठेवायचं आहे. बलुचिस्तानच्या समुद्र किनाऱ्यावर ग्वादर बंदर बांधण्यात चीन मग्न आहे आणि या बंदरापासून भारताच्या टोकावरील चीनपर्यंत रस्त्याचं बांधकाम देखील झालं आहे. भारत एकाच वेळी अमेरिका आणि चीन या दोघांचे शत्रुत्व घेऊ शकत नाही. आंतरराष्ट्रीय राजकारणात डावपेचांना फारच महत्व असते. दूरगामी धोरणांना तसेच महत्व असते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेम्स मन्नो यांनी अठराशे तेवीस मध्ये अमेरिकन परराष्ट्र धोरण घोषित केले. त्यांनी युरोपातील देशांना दम मारला की अमेरिकन खंडात युरोपियन सत्तांची लुडबुड सहन केली जाणार नाही.
याला मन्रो डॉक्ट्रीन म्हणतात. रशियाला मध्य आशियात घुसू द्यायचं नाही असं इंग्रजांचं धोरण होतं. त्याला ग्रेट गेम म्हणले जाते. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यापासून ते एकोणीसशे सात पर्यंत इंग्रजांनी मध्ये आशियात जे डावपेच रचले आहे ते अभ्यास करण्यासारखे आहेत. देशाची परराष्ट्र नीती आग्रही आणि आक्रमक असावी लागते, कारण देशाच्या संरक्षणात सैन्य दलापेक्षाही तिचा महत्वाचा भाग असतो. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.